चला बघा मित्रांनो, आपण काल काय बघितलं होतं कॅलेंडरवरचे बेसिक. आपण काय केलं काल बेसिक शिकवलं आणि कॅलेंडरवरचे दहा महत्त्व प्रश्न प्रश्न घेतले, म्हणजे सगळ्यात सोपे होते की बाबा तुम्हाला पहिल्यांदा मी कसं शिकवणार की सोप्यापासून अवघडपर्यंत शिकायचं आपल्याला. म्हणजे सोपे सोपे आधी गणित घ्यायची, नंतर काय करायचं अवघड अवघडपर्यंत जायचं. आता काल जे बघितले ते पूर्ण सोपे होते, आता आजचे जरा थोडे थोडेसे अवघड आहेत. पुढचे काय करणार, प्रत्येक टाईप म्हणजे जेवढे परीक्षेला तुम्हाला पडले टाईप ते सगळे टाईप आपण काय करणार कव्हर करून घेणार. कॅलेंडरमध्ये लईत लई बघितलं तर सहा ते सात प्रकारचे प्रश्न पडते, ते सोडलं तर पेपरला कुठलाच प्रश्न पडत नाही. आता बघा टाईप नंबर टाईप नंबर टू घेतलेला आहे आपण, ह्याच्यामध्ये थोडेसे अवघड लेवलचे प्रश्न आहेत. तर बघा प्रश्न पहिला काय आहे, आठ जानेवारी दोन हजार अठराला कोणता वार आहे, सोमवार. तर काय आहे, सतरा फेब्रुवारी दोन हजार अठराला कोणता वार असणार आहे. बघ प्रश्न काय, आठ जानेवारी दोन हजार अठरा, काय आठ जानेवारी दोन हजार अठराचा वार कोणता दिला यांनी, सोमवार, बरोबर. तर सतरा फेब्रुवारी दोन हजार अठरा काय, सतरा फेब्रुवारी दोन हजार अठराचा वार काढायचा, म्हणजे कोणता वार, बरोबर. तर बघा पहिल्यांदा काय बघायचं, दोन हजार अठरा वर्ष बघितलं आपण, म्हणजे काय करायचं वर्ष बघायचं आणि ते बघायचं लीप वर्ष आहे का साधं वर्ष. आता दोन हजार अठराला आपण समजा चारने भाग दिला, चार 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 चौक सोळा, चारचा भाग बसला, बाकी राहिले दोन. मी म्हणतो निशेष भाग गेला काय होतं, निशेष भाग गेला की आपण काय म्हणतो लीप वर्ष, पण ह्याला भाग निशेष गेले का दोन भाग शिल्लक राहील, म्हणजे वर्ष कसलं आहे साधं वर्ष. म्हणजे ह्याच्यामध्ये किती दिवस असणार आहे फेब्रुवारीचे अठ्ठावीस दिवस. आता बघा आठ जानेवारी दोन हजार अठराला सोमवारी. आता बघा पहिल्यांदा काय करा, पहिल्या महिन्यातले काय करा शिल्लक दिवस घ्यायचे. शिल्लक दिवस घेताना बघावं लागेल तुम्हाला आधी जानेवारी किती महिन्याचा दिवसाचा आहे, जानेवारी आहे एकतीस दिवसाचा, त्यामध्ये आठ दिवस झालेत म्हणजे बघा एकतीस मधून आठ गेले तेवीस दिवस शिल्लक येतात जानेवारीमधले तेवीस. आणि फेब्रुवारी बघा फेब्रुवारीमध्ये झाले किती दिवस शेवटच्या महिन्याचे, मग ज्या महिन्यातले विचारले त्या महिन्यातले बघायचे झालेले दिवस किती आहेत, किती दिवस आहेत सतरा. म्हणजे जानेवारीचे तेवीस, जानेवारी तेवीस आणि फेब्रुवारीचे काय सतरा दिवस. याची काय करायची बेरीज, तेवीस आणि सतरा बघा सात आणि तीन दहा, दहाशे शून्य हातच्याला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, म्हणजे टोटल दिवस किती आहे चाळीस. आता आपण चाळीस दिवस तर पुढे नाही जाऊ शकत वार. मी काय म्हणलं सात दिवसाच्या पुढे दिवस गेले काय करायचं सातने भाग घालवायचा. म्हणजेच बघा चाळीसला समजा सातने भाग घालवला आपण, सात एक सात, सात पाचा पस्तीस, दिवस किती पाचचा भाग बसला, दिवस किती राहिले चाळीस मधून पस्तीस गेले पाच दिवस शिल्लक. म्हणजे सोमवारपासून बरोबर काय करायचं पाच दिवस पुढे जायचं. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच, आता हे पाच दिवस आपल्याला पुढे जायचे. झालाय कुठला वार सोमवार, म्हणजे पुढचं बघा मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर बघा काय असणार आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार अठराचा वार कोणता असणार आहे? शनिवार. आता बघा तुम्ही एक तर पाच दिवस पुढे जावा किंवा दोन दिवस मागे या, कारण आठवडा कधी पण सातच दिवसाचा असतो, असं पण करू शकते. बघा प्रश्न क्रमांक दुसरा काय, पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळवार असेल. कोणता वार आहे? मंगळवार. तर वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस म्हणजे सेम वर्ष, वर्ष घ्यायची गरज आहे का? डबल डबल कशाला वर्ष घ्यायचे? बघा आपण डायरेक्ट घेऊ. पाच सप्टेंबर चा वार कोणता आहे? मंगळवार. पाच सप्टेंबरचा वार कुठला आहे? मंगळवार. तर बघा वीस ऑक्टोबर काय, वीस ऑक्टोबर, ऑक्टोबरला कोणता वार असणार आहे? आता बघा सप्टेंबर महिना आहे, ऑक्टोबर महिना आहे, ह्याच्यात फेब्रुवारीचा विषय नाही. लीप वर्ष जरी असली तरी काही संबंधच नाही येणार एकोणतीस वर्ष, कारण फेब्रुवारी महिना असेल तरच आपल्याला तो फक्त दिवस एक्स्ट्रा असतो. आता बघा पाच सप्टेंबर पहिल्या महिन्याचं काय घ्यायचं? शिल्लक दिवस. सप्टेंबर महिना कितीचा आहे? आता तुम्हाला सांगितलं होतं जुलै आणि ऑगस्ट एकतीस, सप्टेंबर तीस, म्हणजेच बघा तीस मधून पाच गेले, किती राहिले? पंचवीस दिवस सप्टेंबर महिन्याचे. आता राहिलाय कुठला? ऑक्टोबर, डायरेक्ट ऑक्टोबर. ऑक्टोबरमध्ये झालेले दिवस घ्यायचे. ऑक्टोबर महिना, ऑक्टोबरमध्ये झाले किती दिवस? वीस, म्हणजे टोटल दिवस किती झाले? पंचेचाळीस. आता भाग घालवा सात दिवस, सात दिवसाच्या पुढे गेले की पंचेचाळीस भागिले सात, सात एक सात, सात सख बेचाळीस, म्हणजे दिवस किती राहिले शिल्लक? तीन, म्हणजे तीन वार पुढे, म्हणजेच कुठला? बुधवार, गुरुवार, शुक्रवार. कोणता वार असणार आहे? शुक्रवार, म्हणजे ऑप्शन नंबर दोन. कुठला वार असणार आहे इथं? शुक्रवार. बघा एक मिनिट पण लागला नाही क्वेश्चन सोडवायला. बघा परत प्रश्न क्रमांक तिसरा. बघा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस काय आहे? एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला शुक्रवार. कुठला वार? एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला शुक्रवार असणार आहे. तर चौदा एप्रिल, चौदा एप्रिल दोन हजार एकवीसला कोणता वार असणार आहे? काय? चौदा एप्रिल दोन हजार एकवीसला कोणता वार असणार? बघा जसं सांगितलेलं काय केलं, वर्ष तर सामान्य, वर्ष डबल घ्यायची गरज आहे का तुम्हाला? बघा दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस काय गरजच नाही ना. मला सांगा एकोणीस फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारी काय? एकोणीस फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारी काय? शिवाजी महाराजांची जयंती का आहे ना? बघा एकोणीस फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला कोणता वार आहे? शुक्रवार. वर्ष सामान्य म्हणून वर्ष आपण घेतले का? नाही. एकोणीस फेब्रुवारी शुक्रवार. तर चौदा एप्रिल दोन हजार एकवीस कोणता वार? चौदा एप्रिल ला कोणता वार असणार आहे? बघा पहिल्या महिन्यातले काय करायचे, झालेले दिवस काढून टाकायचे, शिल्लक दिवस घ्यायचे. बघा एकोणीस आता फेब्रुवारी, बघा फेब्रुवारी महिना आहे, पण आता हे बघायचं लीप वर्ष कसं आहे, दोन हजार एकवीसला समजा चारने भाग दिला, चार पंचे वीस, एक बाकी शिल्लक राहते, म्हणजे कुठलं वर्ष आहे? साधं, म्हणजे दिवस असणारे अठ्ठावीस. मग समजा अठ्ठावीस मधून एकोणीस गेले तर फेब्रुवारी महिन्यात दिवस किती शिल्लक आहेत बघा, अठ्ठावीस मधून एकोणीस गेले, एकोणीस आणि दहा एकोणतीस, म्हणजेच नऊ दिवस शिल्लक आहे. किती दिवस शिल्लक आहे? नऊ. फेब्रुवारी गेला, एप्रिल आला, सॉरी मार्च राहिला. मार्चमध्ये किती दिवस आहेत? मार्च महिना कितीच आहे? फेब्रुवारी झाली की मार्च असतो एकतीस, एप्रिल तीस, मे एकतीस. आता बघा मार्च महिना कितीचा आहे? एकतीस, एकतीस दिवसाचा आहे. पण आपण काय करू, सगळे दिवस नाही आहे, फक्त बाकी घेऊ ना शिल्लक दिवस. म्हणजे बघा तीस दिवसाचा आहे, त्याला भाग भाग दिला सात ने, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, बाकी दिवस शिल्लक किती राहील? दोन. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च झाला. आता एप्रिल राहिला. एप्रिल महिना, एप्रिल महिन्यामध्ये किती दिवस आहेत बघा, झालेले दिवस आहेत चौदा. म्हणजे बघा सातने भाग दिला, दिवस किती झाले? सात दोन्ही चौदा. म्हणजे बाकी दोन जरी घेतली तरी काही गरज नाही, बाकी शून्य घेतली तरी काही गरज नाही बाकी. बघा नऊ दोन अकरा दिवस झाले टोटल अकरा. अकराला दिला सातने भाग, सात एक सात, सात एक सात. दिवस किती राहिले बाकी शिल्लक? तीन, म्हणजे तीन वार पुढं, शनिवार, रविवार, सोमवार. तर कोणता आपलं ऑप्शन नंबर दोन सोमवार असणार. कोणत्या तारखेला? चौदा एप्रिल दोन हजार एकवीसला सोमवार. बघा किती सोपं आहे. तुम्ही आहे ना काय करायचं, सात दिवसाच्या पुढे आले म्हणजे महिन्यामध्ये तीस दिवस असेल, एकतीस दिवस असेल. बघा तीस दिवस असेल की बाकी काय घ्यायची? दोन. एकतीस दिवस असेल तर बाकी काय घ्यायची? तीन. एवढं घ्यायची गरजच नाही ना, तुमचं बेरीज काय होते मोठे जाते. कधी कधी पोरांची बेरीज सुद्धा चुकते, एवढं अवघड आहे. त्यामुळे दिवस फक्त शिल्लक दिवस घ्या, तुमचं जेवढं तुम्हाला टाइम वाचेल ना तेवढं फायदेशीर होणार पेपरला. बघा प्रश्न क्रमांक चौदा, एका महिन्यात तीन तारीख सोमवार येते. काय करते? तीन तारखेला कोणता वार येते? सोमवार. तर त्याच महिन्यात एकवीस तारखेचा वार कोणता? एकवीस तारखेचा वार विचारले. आता बघा काय करायचं, अशा प्रकारचं गणित आलं. तीन तारखेला कोणता वार आलाय? सोमवार. तर त्याच महिन्यात एकवीस तारीख. सरळ काय करायचं, एकवीस मधून तीन गेले, राहिले किती शिल्लक? अठरा. अठराला भाग द्यायचा सात नाही, सात एक सात, सात दोन्ही चौदा. बाकी किती राहिले? चार दिवस. चार वार फक्त पुढे राहिले सोमवार. बघा चार वार, एक दोन तीन चार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. म्हणजेच कोणता वार असणार आहे? शुक्रवार. बघा किती सोपं आहे. ऑप्शन नंबर एक. प्रश्न क्रमांक घ्या पुढे लगेच. नव्वद मिनिटात नव्वद प्रश्न सुटलेच पाहिजे, एक मिनिटात फक्त प्रश्न सोडवायचा. बघा एक जानेवारी दोन हजार एकोणीस, काय आहे? एक जानेवारी दोन हजार एकोणीस कोणता वार आहे? मंगळवार. कोणता वार? मंगळवार. बघा विचारले काय त्याच वर्षी एकतीस डिसेंबर, काय एकतीस डिसेंबर त्याच वर्षी म्हणजे कोणत्या वर्षी? दोन हजार एकोणीस या वर्षी कोणता वार असणार आहे? आता तुम्हाला मी सांगितलं होतं पहिल्यांदा बेसिक शिकवलं शिकवलेलं काय आहे, लीप वर्ष असेल की काय होतं, एक वार पुढे जातो. साधं वर्ष असेल तर काय करतं ते दिवस म्हणजेच कुठला दिवस बघा साध्या वर्षामध्ये समजा एक जानेवारीला सोमवार असेल, तर एकतीस डिसेंबरला कोणता वार असतो? तोच वार असतो. कुठल्या वर्षात? साध्या वर्षात, म्हणजे सोमवार. कारण तो एक जानेवारीला सोमवार असेल तर पुढचे एक जानेवारीला मंगळवार येतो, म्हणजे एक दिवस पुढे जात असतो साध्या वर्षामध्ये. आता दोन हजार एकोणीस कसले वर्ष? साधे, कारण ह्याला बाकी शिल्लक राहते. चार चौक सोळा, तीन बाकी शिल्लक. म्हणजे बघा हे आता हे एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसला कोणता वार असणार आहे? मंगळवारच. आता इथं समजा असतं एक जानेवारी, एक जानेवारी पुढचं वर्ष असतं समजा दोन हजार वीस, तर वार कोणता असता? बुधवार. बुधवार असता, बरोबर. आता समजा इकडे बघा बुधवार. आता तुम्हाला एक अजून एक सांगतो की प्रश्नाचं काही उत्तर आलेलं आहे मंगळवार. बघा आता मज्जा. आता समजा एक जानेवारी, काय एक जानेवारी समजा दोन हजार एकोणीस नसतं, इथं काय असतं दोन हजार वीस. कसलं वर्ष आहे? चार पंचे वीस, म्हणजेच लीप वर्ष, पूर्ण भाग गेला वर्षाला, शेवटच्या दोन अंकाला चार पंचे वीस. जर इथे एक जानेवारी दोन हजार वीसला सोमवार असता, काय असता? सोमवार असता. आता इथे एकतीस डिसेंबर दोन हजार वीसचा वार कोणता असणार आहे? लीप वर्षामध्ये काय होतं, एक दिवस पुढे जातं, आणि साध्या वर्षामध्ये काय होतं, तोच वार येतो एकतीस डिसेंबरला. आता बघा एकतीस डिसेंबरला इथं कोणता वार येणार आहे? मंगळवार. कारण याच्यामध्ये बावन्न आठवडे दोन दिवस वार पुढे जाते ना रे. तर बघा त्या पुढचं वर्ष असतं एक जानेवारी दोन हजार एकवीस, तिथं वार कोणता असता? बुधवार. बघा गेला का दोन दिवस पुढे. बघा एक जानेवारी दोन हजार वीसला कोणता वार आहे? सोमवार. तर एक जानेवारी दोन हजार एकवीसला कोणता वार आला? बुधवार. एवढं फक्त लक्षात ठेवा. कधी कधी तुम्हाला सोडवायची पण गरज नाही पडत, नाहीतर काय काय जणांनी बाबा जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत महिने घेतले असते, मोजायचं, बेरीज करायचं, मग भाग द्यायचा, एवढा कुणाला वेळ आहे? बघा प्रश्न क्रमांक सोळावा, एकोणीसशे शहाण्णवची सुरुवात कोणत्या वाराने झाली? सोमवार. बघा पेन चेंज करू आपण. बघा एकोणीसशे शहाण्णवची सुरुवात कशाने झाली? सोमवार. सुरुवात झाली म्हणजे कशी झाली? तिथे एक सुरुवात झाली म्हणजे काय आली? एकोणीसशे शहाण्णवची सुरुवात सोमवारने झाली. सोमवारने झाली म्हणजे काय? एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला वार कोणता आला? सोमवार. तर बघा एकोणीसशे नव्याण्णवची सुरुवात म्हणजे सुरुवात म्हणजे काय? एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवची सुरुवात कोणत्या वाराने होणार असं विचारलंय त्यांनी, बरोबर. तर बघा काय करायचं, शहाण्णव आणि नव्याण्णव याच्यामध्ये बघा काय करायचं, डायरेक्ट वजाबाकी करून घ्यायची, ही कारण सेम आहे, इथं डायरेक्ट कट होत हे, बरोबर. एकोणीसशे शहाण्णवला सोमवार, एकोणीसशे नव्याण्णवला सुरुवात कधी असणार? वर्ष समान आहे, तारीख समान आहे, महिना समान आहे. शहाण्णवमधून नव्याण्णव गेले, बाकी किती राहिली? तीन. आता बघा ह्याच्यामध्ये काय करायचं, लीप वर्ष बघायचं. आता एकोणीसशे शहाण्णव कसलं वर्ष? लीप वर्ष बघा, कारण ह्याला चारने भाग जातं. बघा चारने भागाला चार एक चार, चार दोन आठ, एक राहिला, चार एक सोळा, म्हणजे हे कसलं वर्ष? लीप. म्हणजे ह्याचा एक दिवस ॲड केला, सत्त्याण्णव कसलं वर्ष? साधं वर्ष, चारने भाग जात नाही. अठ्ठ्याण्णव साधं वर्ष, नव्याण्णव साधं वर्ष. म्हणजेच बघा काय झाले, आणि नव्याण्णव पण साधं वर्ष. बघा चार दिवस पुढे जायचं, म्हणजेच बघा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. तर वार कुठला असणार आहे? शुक्रवार. बघा किती सोपे गणित आहे, लय Calender सगळ्यात सोपा चॅप्टर आहे शिकलं तर. बघा एकतीस डिसेंबर दोन हजार आठ, काय आहे? एकतीस डिसेंबर दोन हजार आठ, काय घेऊ? एकतीस डिसेंबर दोन हजार आठ कोणता वार आहे? बुधवार. एकतीस डिसेंबर दोन हजार आठला बुधवार आहे. तर बघा एक मार्च दोन हजार नऊ वर्ष चेंज झाले, काय? एक मार्च दोन हजार नऊचा वार कोणता? आता मला सांगा, आपल्याला दोन हजार आठ काय डायरेक्ट शेवटचा दिवस दिला आणि दोन हजार नऊ मधला काय दिलाय? मार्च महिना, बरोबर. तर काय करायचंय, कशाला डायरेक्ट आपण काय करू, महिना डायरेक्ट वर्ष चेंज करू ना. वर्ष चेंज केल्यावर बघा कसं होतंय, वर्ष म्हणजे काय करू, एक जानेवारी घेऊ. काय करू, एक जानेवारी दोन हजार नऊ, एक दिवस पुढे जायचं बघा, एकतीस डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार नऊ काय येणार आहे? बुधवारचं काय होणार? फक्त गुरुवार. आता बघा एक दिवस पुढे गेलो फक्त, अरे यार बघा काय करायचं आता, एक मार्च दोन हजार नऊ, आता जानेवारी महिना, जानेवारी महिना आहे एकतीस दिवसाचा, त्यामधले काय घ्यायचे शिल्लक दिवस, जानेवारी घेतला समजा आपण, एकतीस मधून एक गेला किती राहिले? तीस दिवस. बघा फेब्रुवारी, आता दोन हजार नऊ हे कसलं वर्ष आहे? दोन हजार नऊ मध्ये आलंय. दोन हजार नऊ हे कसलं वर्ष? साधं, म्हणजे ह्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना असेल अठ्ठावीस दिवसात. आता बघा शिल्लक दिवस, शिल्लक दिवस काढायचे म्हणले तर अठ्ठावीसला भाग दिला सातने, सात चौक अठ्ठावीस, बाकी किती राहिले? फेब्रुवारी मधले दिवस घ्या फक्त शून्य, काय घ्यायची गरज नाही. फेब्रुवारी झालं. मार्च, मार्च मधला फक्त काय करायचं आहे, झालेले दिवस घ्यायचे. मार्च, मार्च मधले झाले किती दिवस? फक्त एक, म्हणजे तीस आणि एक एकतीस, एकतीसला दिला सात ने भाग, एकतीस भागिले सात, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, बाकी राहिले तीन, म्हणजेच काय करायचं तीन वार पुढं, म्हणजेच गुरुवार झाले की शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर वार कोणता असणार इथे? रविवार, ऑप्शन नंबर तीन. मग प्रश्न क्रमांक नववा, एका महिन्यात तीन तारीख सोमवार येते. बघा मगासारखाच प्रश्न, एकदम सोपा. तीन तारखेला सोमवार आला, तीन तारखेला काय आला? सोमवार आला. तर बघा त्याच महिन्यात म्हणजे चालू महिना तोच, त्याच महिन्यात वीस तारखेचा वार कोणता? फक्त काय करा वजाबाकी, वीस मधून तीन गेले राहिले किती? सतरा, सतराला द्या सात ने भाग, सात एक सात, सात दोन्ही चौदा, काय सात एक सात, सात दोन्ही चौदा. बघा बाकी किती राहिली? बाकी राहिली तीन, चौदा भाग दिला सात दोन्ही चौदा, बाकी राहिली तीन, फक्त तीन वार पुढे जावा. म्हणजेच बघा एक दोन तीन सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. तर इथं वार कुठला असणार आहे? गुरुवार.
एक मिनिट लागला का? नाही लागला. बघ प्रश्न क्रमांक दहावा. बघ एक जानेवारी दोन हजार दोनला कोणता वार आहे? मंगळवार. काय? एक जानेवारी दोन हजार दोनचा वार कुठला आहे? मंगळवार. बघा काय, एक जानेवारी दोन हजार दोनचा वार कुठला आहे? मंगळवार. तर एक जानेवारी दोन हजार चार काय? एक जानेवारी दोन हजार चारचा वार कोणता आहे? एक वर्ष बघा मी काय सांगितलेलं, सात वर्ष आले की एक जानेवारी दोन हजार दोनला समजा मंगळवार असेल तर बघा सोपं आहे, एक जानेवारी दोन हजार दोनला मंगळवार, तर एक जानेवारी दोन हजार तीनला कसला वार असणार आहे? कुठला वार असणार? बघा दोन हजार तीनला येणार कोणता वार? बुधवार. तारीख समान दिली आपल्याला, विचारले पण तीस. बघा दोन हजार तीनला समजा बुधवार आहे, तर एक जानेवारी दोन हजार चारला, आता चार काय आहे? सा लीप वर्ष आहे. लीप वर्ष बघा चार लीप वर्ष आहे, चारने भाग जाते. पण लीप वर्ष कधी धरलं जातं? ज्या ज्या वर्षात लीप वर्षात फेब्रुवारी महिना काउंट होतो, म्हणजे त्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस आला पाहिजे, त्यावेळेस लीप वर्ष धरलं जातं. लीप वर्ष कारण तोच एक्स्ट्रा दिवस आहे लीप वर्षात. बघा हे एक जानेवारी दिलाय दोन हजार चार, तर लीप वर्ष आहे, पण ह्याच्यामध्ये फेब्रुवारी महिनाच नाही, मग दोन वार पुढे जाणार आहे का? नाही, एकच वार पुढे जाणार. म्हणजे बुधवारी समजा इथं आला तर इथं दोन हजार चारला वार कोणता येणार? गुरुवार. बघा कोणता वार येतो? गुरुवार, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन. बघा शेवटचा प्रश्न बघा आठ जानेवारी दोन हजार अठरा काय तारीख दिली? आठ जानेवारी दोन हजार अठरा कोणता वार आहे? सोमवार. बघा आठ जानेवारी दोन हजार अठराला सोमवारी, तर सतरा फेब्रुवारी दोन हजार अठरा काय? सतरा फेब्रुवारी दोन हजार अठराचा वार कोणता? सतरा फेब्रुवारी. बघा आता पहिल्या महिन्यातले काय सांगितलं तर शिल्लक दिवस घ्यायचे, मग जानेवारी असतं एकतीस दिवसाचा, जानेवारी काय एकतीस दिवस आहे, त्यामधले शिल्लक दिवस एकतीस मधून आठ गेले, राहिले किती? तेवीस. जानेवारी. फेब्रुवारी महिना, फेब्रुवारीचे काय सतरा दिवस, म्हणजे बघा त्याची काय करायचे फक्त बेरीज, तेवीस आणि सतरा किती झाले? तेवीस आणि सतरा झाले चाळीस, चाळीसला दिला सात ने भाग, सात एक सात, साता पाचा पस्तीस, दिवस किती राहिले? पाच दिवस शिल्लक. म्हणजे बघा सोमवारपासून काय दिवस फक्त पाच दिवस पुढे जायचे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर कोणता वार येणार? सतरा फेब्रुवारीला शनिवार. आता बघा मी इथं कुठं पण आहे ना तुम्हाला एकदम कन्सेप्टने नाही, बरेच गणित तुम्हाला शॉर्टने शिकवलं. आता इथून पुढे आहे ना चार ते पाच प्रकारचे टाईप, प्रत्येक टाईपवर आपण दहा दहा गणित घेणार, म्हणजे तुमचा आहे ना तो टाईप चुकलाच नाही पाहिजे. तुम्हाला जर असे तुम्हाला गणित शिकायचे असतील एकदम फास्टमध्ये तर आपल्या काय करायचं, चॅनलला तुम्ही Subscribe करून ठेवायचे. मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन व्हिडिओ घेणार, जे की तुम्हाला आहे ना फक्त परीक्षेला बघायला भेटतात असे गणित. म्हणजेच आपलं जर तुम्ही सिरीज केली तर परीक्षेला एक जरी प्रश्न चुकला ना तर मला सांगा. काय करायचं, फक्त रिव्हिजन देतो मी, रोजचे रोज तुम्ही चॅप्टर करा, रोजचे रोज तुम्ही रिव्हिजन घ्या आणि लिहून काढा वहीत, प्रश्न चुकला तर मग मला सांगा. चला धन्यवाद.